संग्रामपूर तहसील अंतर्गत ग्राम सगोडा येथील प्रायमरी शाळेत दिनांक चोवीस जानेवारी रोजी गगन भरारी या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. स्नेह संमेलन विद्यार्थ्यांनी आपल्यातील सुप्त कलागुणांना वाव दिल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थ्यांनी एकाहून एक सरस सादरीकरण करून प्रेक्षकांची मने जिंकून बक्षिसे मिळवली. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक Date sir, Dhage sir, Vadshankar sir, Pande sir, Sonawane madam, Chavan madam, Chandorkar madam आदींनी केले. कार्यक्रमाचे संचालन भोंडे सर यांनी तर गौरव भोंडे, राठोड सर, सोळंके सर आदींनी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी संतोष साटोते, केंद्र प्रमुख वानखडे आणि वाघमारे सर यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. गगन भरारी स्नेहसंमेलन कार्यक्रमाप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश अरबे, गोपाल हागे, उपाध्यक्ष सरपंच सौ सुमनताई हागे, शालिग्रामजी हागे, उपसरपंच मोहन मितकर, एकनाथ राऊत तसेच गावकरी मंडळी व महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. पाहूया स्नेहसंमेलन कार्यक्रमातील काही अंश. MCN news मराठीकरिता श्याम खंडागडे, सगोडा.
दिवाली है तो एक दिन नहीं रुक सकता था.
मेहंदी का रंग है सच्चा हाथी सारे छोड़ दे, हाथों से मेहंदी कारी अपनी का छोड़ दे.